मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटी विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय फक्त पालकांसाठी नाही तर भविष्यात पालक होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजेल की चांगलं मूल घडवण्यासाठी काय करायचं आणि काय अजिबात करू नये. आणि हो, जर तुम्हाला अशा सत्य, वास्तव आणि लाईफ बदलणाऱ्या व्हिडिओ आवडत असतील तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त मोटिवेशन नाही, इथे जीवन बदलणारी शिकवण मिळते. चला आता विषयाला सुरुवात करूयात. मित्रांनो, प्रत्येक आईवडिलांची एकच इच्छा असते, आपलं मूल चांगलं माणूस बनावं, संस्कारी बनावं, यशस्वी बनावं. पण अनेक पालक नकळत काही अशा चुका करतात ज्यामुळे मूल बिघडतं, हट्टी होतं, आत्मविश्वास हरवतो किंवा चुकीच्या मार्गावर जातं. आज आपण पाहणार आहोत, चांगलं मूल घडवायचं असेल तर आईवडिलांनी हे करू नये. 1, मुलांशी सतत इतरांशी तुलना करू नये. मित्रांनो, ही सगळ्यात मोठी चूक आहे. तो बघ शेजारचा मुलगा किती हुशार आहे, ती बघ किती मार्क्स आणते, तू काहीच करू शकत नाही, अशी वाक्य रोज ऐकून मुलाचं मन तुटतं. तुलना केल्यामुळे मूल सुधारत नाही, उलट त्याचा आत्मविश्वास संपतो. तो स्वतःला कमी समजू लागतो. हळूहळू त्याच्या मनात ही भावना बसते की मी काहीच नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक मूल वेगळं असतं, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते. तुलना नाही, प्रोत्साहन द्या. मुलासमोर भांडण करू नका. आईवडिलांमधील भांडण्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा मुलांवर होतो. घरात सतत ओरडा, वाद, तणाव असेल तर मूल मानसिकदृष्ट्या अस्थिर होतं. त्याला भीती वाटते, चिडचिड वाटते आणि अभ्यासात लक्ष लागत नाही. मुलांसाठी घर हे सुरक्षित ठिकाण असायला हवं, जिथे त्याला शांतता, प्रेम आणि आधार मिळेल. नेक्स्ट पॉईंट खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ इथेच स्किप करू नका. 3, जास्त मोबाईल देऊन मोकळे होऊ नका. आजकाल अनेक पालक मुलांना शांत बसवण्यासाठी मोबाईल देतात. हा घे, व्हिडिओ बघ आणि गप्प बस. पण हळूहळू तो मोबाईलच त्याचं जग बनतो. बाहेर खेळणं बंद, बोलणं कमी होते, डोळे कमजोर होतात आणि मेंदू आळशी बनतो. मुलांना मोबाईल नाही, वेळ द्या, त्यांच्याशी बोला, खेळा, त्यांचे प्रश्न ऐका. जर तुम्हाला हे मुद्दे उपयोगी वाटत असतील तर आत्ताच लाईक करा, कारण तुमचा एक लाईक मला अजून चांगले व्हिडिओ बनवायला मोटिवेशन देतो. 4, फक्त मार्क्सवर लक्ष केंद्रित करू नका. मार्क्स महत्त्वाचे आहेतच, पण माणूस बनवणं त्याहूनही महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला फक्त मार्क्स किती आले हे विचारत असाल तर मूल हळूहळू प्रेशरमध्ये जातं. त्याला शिकवा प्रामाणिकपणा, मेहनत, संयम, आदर हे गुण मार्क्सपेक्षा मोठे आहेत. 5, मुलांना ऐकू द्या, फक्त आदेश देऊ नका. अनेक पालक सांगतात, हे कर, ते करू नकोस, माझं ऐक. पण मुलाचं मन काय म्हणतं, त्याची अडचण काय आहे हे कोणी ऐकत नाही. मित्रांनो, ऐकणं ही सुद्धा एक कला आहे. मुलाचं बोलणं ऐकलं तर तो तुमच्यावर विश्वास ठेवतो. 6. चुकांवर मारहाण किंवा अपमान करू नका. चूक झाली की लगेच मार, ओरड, शिवीगाळ हे उपाय नाहीत. यामुळे मूल सुधारत नाही, उलट खोटं बोलायला शिकतं, घाबरायला शिकतं. चूक समजावून सांगा, शांतपणे समजून घ्या आणि योग्य मार्ग दाखवा. 7. स्वतः उदाहरण बना. मित्रांनो, मुलं ऐकून नाही, पाहून शिकतात. खोटं बोलत असाल, शिवी देत असाल, आदर करत नसाल तर मुलंही तेच शिकेल. तुमचं वागणं म्हणजे त्यांचं शिक्षण आहे. 8. मुलांना वेळ द्या. पैसा कमवणं गरजेचं आहे, पण मुलांसोबत वेळ घालवणं त्याहूनही गरजेचं आहे. 10 मिनिट मनापासून दिलेला वेळ 1000 रुपयांच्या भेटवस्तूपेक्षा जास्त मौल्यवान असतो. हा व्हिडिओ इथे स्किप करू नका, कारण शेवटचा मुद्दा म्हणजे तुमचं आयुष्य बदलू शकतो आणि तुमच्या मुलाला चांगल्या वळणावर आणू शकतो. 9. मुलांना स्वप्न पाहायला थांबवू नका. हे तुझ्यात बसत नाही, तू काहीच करू शकत नाही, अशी वाक्ये मुलांचं भविष्य तोडतात. त्याला स्वप्न पाहायला शिकवा, प्रयत्न करायला शिकवा. 10. प्रेम दाखवायला कंजूशी करू नका. मी प्रेम करतो हे शब्द बोलायला लाजू नका. डोक्यावरून हात फिरवा, मिठी मारा, कौतुक करा. प्रेम मिळालेलं मूल कधीच चुकीच्या मार्गावर जात नाही. मित्रांनो, चांगलं मूल घडवणं म्हणजे एका दिवसाचं काम नाही. हा रोजचा संघर्ष आहे, रोजची जबाबदारी आहे. पालक होणं सोपं आहे, पण चांगले पालक होणं कठीण आहे. आज जर आपण थोडं बदललो तर उद्या आपली मुलं जग बदलतील. एवढंच सांगते. शेवटी, मुलांना मोठं बनवू नका, चांगलं बनवा. यशस्वी बनवू नका, संस्कारी बनवा. 11. मुलांवर स्वतःची अपूर्ण स्वप्न लादू नका. अनेक पालक म्हणतात, मी डॉक्टर होऊ शकलो नाही, तू डॉक्टर हो. मी खेळाडू बनू शकलो नाही, तू बन. मित्रांनो, हे प्रेम नाही, हा दबाव आहे. प्रत्येक मुलाचं स्वप्न वेगळं असतं. त्याला त्याचा मार्ग शोधू द्या. मार्गदर्शन करा, पण जबरदस्ती करू नका. 12. मुलांना कायम भीतीत ठेवू नका. हे केलंस तर मार बसेल, मी पोलिसांना बोलावतो, तुला घराबाहेर काढीन, अशी वाक्ये मुलांच्या मनात भीतीचं घर बनवतात. भीतीने शिस्त येत नाही, फक्त दडपण येतं. शिस्त प्रेमातून येते, समजावून सांगण्यातून येते. 13. मुलांच्या भावना कमी लेखू नका. मुलं रडली की म्हणतात, यात काय रडतोस, हे काही मोठं कारण नाही. पण लक्षात ठेवा, जे तुमच्यासाठी लहान आहे ते मुलांसाठी मोठं असतं. त्यांच्या भावना समजून घ्या, कारण आज जर तुम्ही ऐकलं नाही तर उद्या तो कुणालाच सांगणार नाही. इथे थोडं थांबा. जर तुम्ही पालक असाल किंवा भविष्यात पालक होणार असाल तर हा व्हिडिओ लाईक करा, कारण हा लाईक म्हणजे तुमचं समर्थन योग्य विचारांना. 14. मुलांना परफेक्ट बनवण्याचा अट्टहास करू नका. परफेक्ट माणूस कुणीच नसतो. मुलांकडून प्रत्येक वेळी बेस्ट अपेक्षा ठेवल्या तर तो सतत तणावात राहतो. त्याला चुका करू द्या. चुका म्हणजे अपयश नाही, त्या शिकण्याची पायरी आहे.
15. घरात वातावरण सकारात्मक ठेवा. घरात सतत नकारात्मक बोलणं, तक्रार, टोमणे असतील तर मुलाचं मनही नकारात्मक बनतं. घर म्हणजे ऊर्जा मिळवण्याचं ठिकाण असायला हवं, जिथे मूल थकलं की शांत होईल, दुखावलं की आधार मिळेल. 16. मुलांना जबाबदारी शिकवा, पण ओझं देऊ नका. लहान लहान कामं द्या, स्वतःचं सामान आवरा, वेळेवर उठणं, स्वच्छता ठेवणं. त्यांच्यामुळे त्यांच्यात आत्मनिर्भरता येते, पण जबरदस्तीने मोठ्या जबाबदाऱ्या टाकू नका. 17. मुलांच्या प्रश्नाला चिडून उत्तर देऊ नका. मुलं खूप प्रश्न विचारतात, असं का, तसं का? पालक चिडतात, जास्त डोकं चालवू नकोस. पण मित्रांनो, हेच प्रश्न त्यांची बुद्धिमत्ता वाढवतात. उत्तर द्या, समजावून सांगा, त्यांची जिज्ञासा मारू नका. 18. मुलांना अपयश पचवायला शिकवा. प्रत्येक वेळा जिंकणं शक्य नाही. जर अपयश आलं कीच पालक घाबरले तर मूल अजून कमजोर होतं. त्याला सांगा, पडणं चुकीचं नाही, पण उठणं महत्त्वाचं आहे. 19. पैशाचं योग्य मूल्य शिकवा. सगळं सहज मिळालं तर किमतीचं कळत नाही. पैसा म्हणजे मेहनतीचा परिणाम आहे हे समजवा. मुलांना फुकट संस्कार नकोत, मेहनतीची सवय लावा. मुलांना स्वतःचा आवाज बनू द्या, त्यांचं असं मत असू द्या, त्यांना बोलू द्या. सतत दाबून ठेवलं तर तो आतून तुटतो. आत्मविश्वास लहानपणापासून तयार होतो. मित्रांनो, पालक होणं म्हणजे फक्त जन्म देणं नाही, पालक होणं म्हणजे रोज स्वतःला सुधारणं, कारण तुमचं वागणं म्हणजे तुमच्या मुलाचं भविष्य आहे. 21. नाही हा बहाणा करू नका. आज नाही, उद्या नाही, वेळ नाही असं म्हणता म्हणता मूल मोठं होतं आणि मग तो तुमच्यापासून दूर जातो. आज वेळ दिला नाही तर उद्या पश्चाताप करावा लागेल. 22. मुलांना आदर कसा करायचा ते शिकवा. फक्त मोठ्यांचा नाही, लहानांचा, गरिबांचा, काम करणाऱ्याचा आदर शिकवा. यामुळे मूल माणूस बनतं, फक्त यशस्वी नाही. 23. मुलांना सुरक्षित वाटायला हवं. तो तुमच्याशी काहीही शेअर करतो अशी भावना द्या. जर तो घाबरला तर तो बाहेर चुकीच्या लोकांकडे जाईल. 24. मुलांना स्वतःवर प्रेम करायला शिकवा. स्वतःला कमी लेखणं नाही, स्वतःचा सन्मान करायला शिकवा. जो स्वतःवर प्रेम करतो तो चुकीच्या सवयींपासून दूर राहतो. 25. शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुलांना मोठं बनवू नका, चांगलं बनवा. पैसा असलेला माणूस नाही, मूल्य असलेला माणूस तयार करा. मित्रांनो, आज तुम्ही पालक म्हणून एक पाऊल सुधारलं तर तुमचं मूल उद्या समाजासाठी आशा बनेल. ही जबाबदारी हलकी नाही, पण हीच खरी देशसेवा आहे. हा व्हिडिओ तुमच्या मनापासून आवडला असेल तर कमेंटमध्ये "गुड पॅरेंट" असं नक्की लिहा आणि अजून असे मोटिवेशनल आणि रियालिटी व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा.